महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ ठाणे व स्वराज्य तोरण चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने शिक्षक गौरव व विद्यार्थ्यांना गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न. पत्रकार आणि पत्रकार म्हणजे देशाच्या लोकशाहीचा चौथा स्तंभ. ज्या समाजात आपण राहतो, जगतो आणि वाढतो, त्यामुळे त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो. याच उद्देशाने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व स्वराज्य तोरण ट्रस्टच्या वतीने जिल्ह्यातील उत्कृष्ट अनुभवी ज्येष्ठ पत्रकार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष भगवानजी चंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभरातील सर्व पत्रकारांनी एकत्र येऊन सामाजिक उपक्रमांचे आयोजन अंबाडी नाका येथे करण्यात आले होते. या सामाजिक उपक्रमामध्ये आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. मराठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आयोजित या सामाजिक उपक्रमास आमदार शांताराम मोरे, राज्य सरचिटणीस मराठी पत्रकार संघ विश्वासराव आरोटे, धर्मसेवक डॉक्टर सोन्या पाटील यासमवेत अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात कार्यक्रम यशस्वी पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये काही पत्रकारांना पदनियुक्ती देखील करण्यात आले. त्यामध्ये लोकमतचे नरेश पाटील यांना ठाणे जिल्हा उपाध्यक्षपद तर ठाणे जिल्हा अध्यक्षपद इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संजय भोईर यांना देण्यात आले व मनपा क्षेत्र अध्यक्ष किशोर पाटील यांना देण्यात आले. तसेच संपूर्ण कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी तालुका अध्यक्ष सुनील लोणे समेत त्यांच्या सर्व पत्रकार मंडळींनी विशेष मेहनत घेतली. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे.
हे पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे. वाघाची जात आमची, तलवारीची पात आमची, ढोलकीवर थाप आमची, मुंबईवर छाप आमची. मराठीपणा पाहुनी ओ हे, मराठीपणा पाहुनी भल्या भल्यांची नौका बुडे. पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे.
ज्ञानार्जन दिलं आणि या क्षणाला या ठिकाणापर्यंत पोहोचवलं, त्या गुरुजनचं मी शतशः आभारी आहे. त्यांचं स्वागत महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज या ठिकाणी करण्याचा जो मनोदय आम्ही व्यक्त केला आणि आमच्या भिवंडी तालुक्याच्या आणि भिवंडी शहराच्या वतीनं सर्वांनी एकमताने त्या ठरावाला साहेब मंजुरी दिली. थोडक्यात सांगायचं म्हणजे जिल्हा परिषदमध्ये ज्या शिक्षकाच्या पाठीमागे राजकीय वरदहस्त असेल किंवा ज्याची ताकद आर्थिक व्यवस्थेतून करायची हिंमत असेल त्यालाच पुरस्कार दिला जात होता. हे प्रत्यक्ष आम्ही अनुभवलेलं आहे. थोडक्यात दोन चार लोक जर मोजले, आमच्या आदरणीय प्राध्यापक गोपालजी वेखंडे यांना मागच्याच याच्यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. साहेब यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, अनेक व्याख्यानं त्यांची होतात.